नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण सोसायटीची पहिली मिटींग किंवा ज्याला फर्स्ट जनरल मिटींग, जी एका अर्थाने हँडओव्हर मिटींग सुद्धा असते, त्याची थोडक्यात माहिती घेऊया. आपल्याला कल्पना आहे की शहरी भागात बांधकामात जेव्हा एखादी इमारत उभी करण्यात येते तेव्हा त्याचा विकासक किंवा बिल्डर त्यातलं एक एक युनिट एकेका खरेदीदाराला विकतो आणि सगळी युनिट्स विकून झाली किंवा बहुतांश युनिट्स विकून झाली की मग त्या खरेदीदारांची एक सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यात येते. अशी संस्था स्थापन करताना आपला विकासक किंवा बिल्डर जो असतो तो मुख्य प्रवर्तकाचं काम करतो आणि मुख्य प्रवर्तक म्हणून तो पुढाकार घेऊन सर्व खरेदीदारांची एक संस्था स्थापन करतो. साहजिकच अशी संस्था स्थापन झाली की मग त्या संस्थेकडे त्या इमारतीचा आणि तत्सम गोष्टींचा कारभार येणं अपेक्षित आहे आणि हा कारभार देण्याकरताच मुख्यतः पहिली जनरल मिटींग बोलवण्यात येते. नियमानुसार अशा संस्थेची नोंदणी झाल्यापासून तीन महिन्याच्या कालावधीत प्रवर्तक किंवा विकासक यांनी अशी पहिली जनरल बॉडी मिटींग किंवा पहिली जनरल मिटींग किंवा हँडओव्हर मिटींग आयोजित केली पाहिजे. आणि अशा हँडओव्हर मिटींगमध्ये सर्वात मुख्य काम असतं ते म्हणजे एक तात्पुरती कमिटी नेमणं आणि त्याहून दुसरं महत्त्वाचं मुख्य काम असतं तो म्हणजे सगळा कारभार त्या सोसायटीला सुपूर्द करणं. आता पहिला भाग जो आहे तो तात्पुरती कमिटी. सहकारी संस्था ही एकदा संस्था म्हटल्यावर त्या संस्थेतर्फे काम करणारे कोणी ना कोणी पदाधिकारी असणं अत्यावश्यक आहे आणि नवीनच संस्था स्थापन झालेली असल्यामुळे त्याचं निवडणूक होणं आणि मग त्यांचे पदाधिकारी येणं यात साहजिकच वेळ जातो. त्यामुळे पहिली जेव्हा मिटींग आयोजित करण्यात येते तेव्हा एक तत्कालिक किंवा तात्पुरती कमिटी आणि पदाधिकारी नेमण्यात येतात. म्हणजे या संस्थेतर्फे जेव्हा जोपर्यंत नियमित निवडणूक होत नाही तोपर्यंत कारभार बघण्याकरता हे पदाधिकारी अस्तित्वात येतात आणि पहिली निवडणूक होऊन ते नवनिर्वाचित लोक आले की यांचा कार्यकाळ संपतो. तर पहिल्या मीटिंगमधलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे अशी तत्कालिक किंवा तात्पुरती कमिटी नेमणे आणि एकदा का ही तात्पुरती कमिटी नेमली की मग पुढे हस्तांतरणाचा भाग सुरू होतो. विकासक किंवा बिल्डर किंवा ज्याने आपल्या सहकारी संस्थेच्या प्रवर्तकाचं मुख्य काम केलेलं आहे त्याने त्या संस्थेचा सगळा कारभार कारभार म्हणजे मुख्य कागदपत्र ही त्या तत्कालिक किंवा तात्पुरत्या कमिटीकडे सुपूर्द करायची असतात. आता ह्या सुपूर्द करण्याच्या कागदपत्रांमध्ये काय काय असतं तर एक तर सगळा हिशोब, म्हणजे आजपर्यंत किती पैसे आले, किती पैसे गेले, कुठे खर्च झाले, कसे खर्च झाले, त्यापैकी शिल्लक किती आहे इत्यादी.
त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट असतात ते म्हणजे ती जी इमारत आहे त्या इमारतीसंबंधी सगळे महत्त्वाचे कागद, मग त्याचं लँड रेकॉर्ड असेल म्हणजे सातबारा असेल, फेरफार असतील, त्याच्या बिल्डिंग परमिशन्स असतील, त्याची ड्रॉइंग्स असतील, हा सगळा भाग. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती संस्था स्थापन करण्याकरता म्हणून जे कागदपत्र गोळा केलेले आहेत म्हणजे सोसायटी फॉर्मेशनची जी फाईल आहे ती फाईल सुद्धा ह्याच मीटिंगमध्ये हस्तांतरित करायची असते. सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन झाल्यावर एकदा का हे हस्तांतरण झालं आणि ते जर नियमानुसार आणि सुरळीत झालं तर त्या नवीन संस्थेला आपला कारभार पुढे चालवणं हे फार सोपं जातं. माझ्या मते हा हेतू लक्षात घेऊनच या पहिल्या मीटिंगची तरतूद करण्यात आलेली आहे. आज आपण सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पहिल्या मीटिंगबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.